नमस्कार मित्रांनो, मी एक मोठी गुड न्यूज स्पष्ट करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. आनंदाची बातमी, सातव्या वेतन आयोगाचा थकीत हप्ता मिळणार. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहेत. सेवन्थ पे कमिशन कर्मचाऱ्यांना मिळणार सातव्या वेतन आयोगाचा थकीत हप्ता, जाणून घ्या सविस्तर वृत्तांत. तर चला स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. कर्मचाऱ्यांना मिळणार आता सातव्या वेतन आयोगाच्या पुढील थकीत हप्ता तर जून मध्ये येऊ शकतो. खात्यात मोठी रक्कम जमा होणार आहे. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सध्या लोकसभा निवडणुकीची धामधूम पाहायला मिळत आहे. सध्या लोकसभा निवडणुकीच्या मतदानाची प्रक्रिया सुरू असून आता 4 जून 2024 ला निवडणुकीचा निकाल जाहीर होणार आहे. दरम्यान निवडणुकीच्या या धामधुमीत राज्यातील काही कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी गुड न्यूज समोर आली आहे. लोकसभा निवडणुकीच्या गडबडीत कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आनंदाची बातमी समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आता सदर कर्मचाऱ्यांना लवकरच सातव्या वेतन आयोगाची थकबाकी मिळणार आहे. त्याशिवाय केंद्र तथा राज्य सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांना 1 जानेवारी 2016 पासून सातवा वेतन आयोग लागू केलेला आहे. केंद्रीय आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोग लागू झाल्यानंतर महानगरपालिकेने देखील आपल्या कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करण्याचा मोठा निर्णय घेतला होता. दरम्यान आता कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाचा तिसरा हप्ताही देखील लवकरच मिळणार आहे नगरपालिका कर्मचाऱ्याला आणि बाकीच्यांना जून मध्ये मिळणार आहेत. आणि यामध्ये मुख्य लेखा विभागाने सुद्धा प्रक्रिया सुरू केली आहे. सातव्या वेतन आयोगाच्या तिसऱ्या हप्त्याची आताची थकबाकी संबंधित कर्मचाऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. यासाठी आता संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना बिले तपासून या संबंधीची कार्यवाही करण्याचे आदेश सुद्धा आता वित्त विभागाने निर्गमित केले आहेत. त्यामुळे पुणे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना येत्या काही दिवसात सातव्या वेतन आयोगाचा तिसरा हप्ता मिळू शकतो आणि इतर कर्मचाऱ्यांचा राहिलेला हप्ताही सुद्धा जून मध्ये मिळू शकेल असा आशावाद सुद्धा व्यक्त होत आहेत. निश्चितच ही रक्कम आता संबंधित कर्मचारी व अधिकारी या मंडळींना प्राप्त होऊ शकते. ही सातव्या वेतन आयोगाची थकबाकी प्राप्त झाली तर सर्वात मोठा फायदा कर्मचाऱ्यांना होणार आहे. म्हणून आपण हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. Active education युट्यूब चॅनल दररोज आपणासाठी नवनवीन अपडेट घेऊन अहोरात्र कार्य करून आपणास माहिती देण्यासाठी सदैव प्रयत्नशील आहेत आणि प्रयत्न करत आहेत. नवनवीन अपडेट येईपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. आपला आजचा दिवस आनंदाचा जावो ईश्वर चरणी प्रार्थना करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो. Best of luck for your future life. Thank you very much for watching this video. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.